दररोज निष्पक्ष व ताज्या बातम्या पाहण्याकरिता चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. वाडी पोलीस ठाणे हद्दीतील गोंडखैरी नो एंट्री पॉईंट या ठिकाणी वाहतूक विभागाचे पोलीस अधिकारीद्वारे नाकाबंदी दरम्यान वाहन क्रमांक UP 21 DT 3656 हे वाहन न थांबता वेगाने नागपूर दिशेने जात असता वाहतूक विभागाचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी वाहनाचा पाठलाग करून वर्धाना या ठिकाणी वाहन थांबविले असता गाडीची नंबर प्लेट झाकली असल्याने संशय आला. त्यावरून गाडीची पाहणी केली असता गाडीमध्ये बैल जातीचे लाखो रुपयांचे एकूण 70 सांड बैल निर्दयीतेने कोंडून दोरीने बांधून दिसून आले. गाडी चालकास विचारपूस केली असता मध्य प्रदेश सागर येथून हैदराबादला जात असल्याचे सांगितले. वाहतूक विभागाच्या पोलिसांद्वारे वाहन क्रमांक UP 21 DT 3656 व वाहन चालक यास आपल्या ताब्यात घेऊन या घटनेची माहिती वाडी पोलिसांना देण्यात आली असून वाडी पोलीस घटनास्थळावर पोहोचून पुढील तपास करीत आहे.
सदरची गाडी ही गोंडखैरी नो एंट्री पॉईंट येथे न थांबता भरधाव वेगाने नागपूरच्या दिशेने निघून आले. नंबरही झाकून ठेवला असल्याकारणाने सस्पेक्टेड वाटले, त्यामुळं आम्ही या गाडीच्या पाठीमागे आलो आणि ही गाडी वडधामना या ठिकाणी थांबवून गाडीमध्ये पाहणी केली असता सदर गाडीमध्ये येऊन पाठीमागचे लॉक खोलत नसल्याकारणाने त्यांनी आतून असा दरवाजा ठेवलेला आहे. असा दरवाजा याचा याला असं खोललं असता याच्यात पाहणी केली. या प्रकारचे याच्यामध्ये बैल जातीचे जनावर असल्याचे दिसून आले. गाडी चालकाला विचारलं तर त्याचं असं म्हणणं आहे की याच्यामध्ये सर्व सांड भरलेले आहे.